बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे आज रोजी जागृत देवस्थान श्री खंडोबा मंदिरचे मुख्य पुजारी शिवानंद महाराज डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाने एकोणाविसावी यात्रा संपन्न. आदमपूर नगरीमध्ये पारंपरिक चालू असलेल्या शिवानंद महाराज डोईफोडे यांच्या घराण्यातील खंडोबा देवस्थान हे जागृत असल्यामुळे त्यांच्या भक्तिमय वातावरणात त्यांनी आदमपूर नगरी हे जेजुरी बनवून टाकली आहे. जेजुरीचा खंडेराय जसा उंच माळावर आहे, तसा आदमपूर येथील शिवानंद महाराजांच्या प्रयत्नाने गावातील उंच टेकडीवर खंडोबाचे मंदिर वसलेले आहे. आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्त संपूर्ण सर देणे आदमपूर येथे खंडोबाची सेवा करण्यासाठी हजर होतात. आज रोजी नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस माणिकरावजी लोहगावे यांनी यात्रेस व पालखीस भेट देऊन आशीर्वाद घेतला आहे. त्यांच्यासोबत केरूळ येथील सामाजिक कार्यकर्ते मारोतराव वानोळे व मिनकेचे प्रकाश भंडारे, त्यांचे सहाय्यक श्री चोंडे या सर्वांनी आदमपूर ते खंडोबा यात्रेस भेट देऊन त्यांना खंडोबा देवस्थानाच्या वतीने सर्वांचा सत्कार करण्यात आला. बाहेरगावाहून आलेल्या सर्व सद्भक्तांना आदमपूर नगरीमध्ये संध्याकाळी पालखी सोहळा संपल्यानंतर महाप्रसादाचा लाभ मिळाला आहे. तसेच संध्याकाळी नरसी येथील वाघे मुरळी व शंकरनगर येथील वाघे मुरळी यांचा जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. सर्व बाहेर जाऊन आलेल्या सद्भक्तांना आदमपूर वासियांची व श्री शिवानंद महाराज डोईफोडे यांच्या वतीने सर्व सद्भक्तांना आशीर्वाद देण्यात आला आहे. तसेच रामतीर्थ पोलीस स्टेशनचे आदमपूर बीट जमादार लक्ष्मणराव सूर्यवंशी यांचे सहकारी नामदेवराय यांनी सुद्धा कार्यक्रमास भेट दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.